नमस्कार, मी प्रमिला, तुमचे सर्वांचे माझ्या टॉप शिलाई क्लासमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. दिवसाला 10 ते 15 ब्लाऊज तुम्ही सहजपणे शिवू शकशाल, अगदी कितीही कंटाळा आला तरी, कारण एवढी सोपी पद्धत आणली आहे फक्त तुमच्यासाठी. तर चला सुरुवात करूया. जो कोणता ब्लाऊज असेल व्यवस्थित मापाचा घ्यायचा आहे, ब्लाऊज व्यवस्थित प्लेन करायचा आहे, शोल्डरपासून टेप सरळ खाली घ्यायचं आहे. 14.5 इंच आलं तर 1 इंच म्हणून 15.5 घ्यायचं आहे, बस, फक्त काही करायचं नाही. लगेच मागचा गळा या ठिकाणी 10 आलाय तर अर्धा इंच म्हणून आपण 10.5 घेत आहोत, म्हणजे 10.5चा. बाही या ठिकाणी आपण मोजूया नंतर, त्यासाठी आधी पुढील भाग घेतलाय. आता इथे क्रॉस पट्टी आहे 3 इंचाची, तर अर्धा इंच मिळून 3.5 आणि मध्यवर्ती 3 घ्यायचे. अशा पद्धतीने ब्लाऊज प्लेन करायचं आहे. शोल्डर आला आहे 12 तर हाफ करायचं आहे 6. गळा रुंदी घ्यायची आहे, गळा रुंदी फक्त 2.5 इंच, गळा रुंदी 2.5 इंच. पुढचा गळा घ्यायचा 6 तर 6.5, मोंढा 6 आहे तर 6.5 घ्यायचा आहे. त्यानंतर कटोरी मोजायची काचपट्टीकडून 7 इंच तर 7च ठेवायची. बाही आहे 4.5, त्यात 2 इंच मिळून 6.5, साधी बाही असल्यामुळे 2 इंच मिळवायची. दोन्हीकडलं पण माप घ्यायचे म्हणजे कन्फ्यूज होत नाही. त्यानंतर बघा जी साईड पट्टी आहे ती किती आहे, वरती अर्धा खाली अर्धा इंच मिळून 13ची आली होती. पण आपला जे छातीचं माप आहे ना ते कसं घ्यायचं ते बघायचं राहिले. तसंच ब्लाऊज प्लेन पुढची बाजू एका मोंड्यापासून दुसऱ्या मोंड्याकडे टेप सरळ पकडला 20 आले, मग हाप पण मोजायचे 10 10 आले तर त्यात 1 इंच आपल्याला मिळवायचं आहे. मग 11 इंचाची घडी आपण या ठिकाणी कपड्यावर घेत आहोत. इथे मी 11 इंचाची घडी घेतली आणि बाकीचा कपडा कट केला. आता या ठिकाणी आपल्याला 1 मीटर अस्तर मी घेतलेलं आहे. प्रिन्स कट न घेता हा कटोरीचा ब्लाऊज आहे आपला आणि कटोरीचाच ब्लाऊज आपण घेत आहोत अगदी सोप्या पद्धतीमध्ये. तर 11 इंचाची घडी घेतली तर इथे आपण आता उंची घेत आहोत. उंची आता 15.5 मिळून घेतली बरं का, 14.5 होती तर 15.5 घेतली आणि पुढे आपण फक्त अर्धा इंच मिळवायचा आहे. आता प्रिन्स कट आणि याचा पूर्ण वेगळं माप आहे, तिथे आपण 3 इंच मिळवतो, इथे फक्त 1 इंच मिळवतो आणि इथे पुढे आपण 1 इंच मिळवतो तर उंचीमध्ये फक्त अर्धा इंच मिळवतो. एवढं लक्षात ठेवा, फक्त फक्त कटोरीचंच माप लक्षात ठेवा, बाकीचं कोणतंही लक्षात नाही ठेवलं तरी चालेल. शोल्डर 2.5 आणि 6वर मी खुणा केलेल्या आहे. मोंढा मी 6.5चा घेतला, चौकोन केला, इथे 2 इंच, इथे पण 2 इंच, चौकोनपासून अर्धा, अर्ध्याचे पुढे 0.75 इंच असे मोंढ्याचे आकार देण्यासाठी आकार या ठिकाणी मी आखून घेतले. तर बघू शकता दोन्ही आकार आपण या ठिकाणी मोंढ्याचे दिले की लगेच बंद बाजूकून आपण घ्यायचा आहे गळा. मग गळा कितीचा होता, 6चा होता, मग अर्धा इंच मिळून 6.5चा घेतला. मोंढ्यात तसंच केलं, 6चा होता तर 6.5चा घेतला, अर्धा गोलाकार देऊन घेतला. आता बघा 13 इंच आपण जी साईड पट्टी मोजली तसं घेतले, मग मध्यवर्ती 3 इंचावर मी खून करते, इथे 3.5 आणि इथे पण 3, क्रॉसमध्ये आकार देऊन घ्यायचा आहे.
त्यानंतर कटोरी 7 इंचावर खून करायची, मोंड्यापासून 2.5 इंचावर इथे खून करून कटोरीचा आकार या पद्धतीने आपल्याला देऊन घ्यायचा आहे. आता 2.5 इंच आपल्याला कटोरीपासून तर मोंड्याकडे अंतर पाहिजे. जर नाही झालं तुमचं तर मग काय करायचं, असं टेप पकडायचा आणि पुढे आपण थोडंसं अंतर या ठिकाणी अगदी 2 ते 3 रेषाचं अंतर वाढवून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आता मागचा भाग घेतलाय, पुन्हा गळा रुंदी 2.5, मागचा गळा 10.5. इथे मी 10 दाखवते, कधी कधी कन्फ्यूज होतं. तर मग असा जो आपला गळ्याचा मागचा भाग आहे तसा ठेवायचा आणि बरोबर या ठिकाणी वरती अर्धा खाली अर्धा इंच अंतर ठेवून गळ्याचा आकार खून करायची आणि चौकोन करून घ्यायचा आहे. मग किती सोपी पद्धत आहे बघा, अवघ्या 20 ते 25 मिनिटांमध्ये तुमचा हा ब्लाऊज तयार होतो आणि खूप सोपी पद्धत आहे, कुठेही ब्लाऊज चुकणार नाही. मोंड्याचा पहिला आकार कट झाला, त्यानंतर गळा कट केला, मग त्यानंतर शोल्डर मधोमध कट करून घेतलं. अशा पद्धतीने पार्ट वेगवेगळे करायचे आणि झटपट या ठिकाणी आपली ही कटिंग करून घ्यायची. कितीही कंटाळा आला ना तरी मला माहिती तुम्ही सहजपणे 10 ते 15 ब्लाऊज दिवसाला शिवशाल म्हणजे शिवशाल, कारण एवढी सोपी पद्धत आहे. ना पेपर कटिंग करायची तुम्हाला, ना कशावर ठेवायचे, डायरेक्ट कपड्यावर कटिंग करायची आणि फास्टमध्ये ती कटिंग झाल्यानंतर जशी कटिंगची पद्धत सोपी आहे तशी शिलाईची पद्धत आपली तशीच आहे, खूप सोपी. झटपट ब्लाऊज फक्त 20 ते 25 मिनिटात रेडी होतो. तुम्ही ना घड्याळाच्या काट्यावर करून बघा, अवघ्या 20 ते 25 मिनिटामध्ये तुमचा ब्लाऊज हा तयार होणार आहे. कुठेही ब्लाऊज तुमचा चुकणार नाही, फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. इथे बाहीसाठी घडी घेतलेली आहे 10.5 इंचाची. आता तुम्ही म्हणाल चौथा भाग आपण 10चा घेतोय, पण कधी कधी कमी पडतो ना, त्यामुळे इथे अर्धा इंच वाढवायचे, छातीपेक्षा अर्धा इंच. आता बाही कितीची आहे, 4.5ची आहे, तर मग 2 इंच मिळून 6.5 खून केली, खाली 3 इंचावर खून केली आणि एक तिरकी लाईन या पद्धतीने देऊन घेतली. इथे 2 इंच, मध्यावरती 0.75 इंच आणि फुगीर आकार देऊन घेतलाय. आता बघा बाहीची फिटिंग कुठं आहे, मग ब्लाऊजच घेतला, त्याच्या पुढे 2 इंच ठेवलं, तिरकी लाईन दिली आणि वरचा जो आकार आहे तो कट करून घेतला. झाली की नाही बाही मस्त या ठिकाणी कटिंग. अवघ्या 2-3 मिनिटामध्ये बाही खोलली आणि क्रॉसचा जो आकार होता तोही कट केला. आता बघा बाही झाली. आता या ठिकाणी आपल्याला वाढवायची सगळ्यात महत्त्वाची म्हणजे कटोरी. आता जी कटोरी आपली निघालेली आहे बघा ती फक्त आपण कपड्यावरती ठेवली आणि या ठिकाणी तो तसाच आकार आखून घेतला. जर नसेल तर तुमच्याकडे कपडा, तर तुम्ही दुसरा कपडा जरी या ठिकाणी वापरला तरी चालेल, म्हणजे मॅचिंग. आणि थोडंसं वाढव घ्या, 1.25 इंच आपण साईडने घेतलं दोन्ही पण, आणि एक फुगीर आकार, एक तिरका आकार, आणि त्यानंतर बघायचं आहे 10 तर मध्य 5 इंच, खाली 1.5 इंच आणि त्रिकोणमध्ये या ठिकाणी आकार आखून घ्यायचा आहे.
बघा झाला आपला या ठिकाणी मस्त कटोरीचा आकारही वाढून झालेला आहे. साईड पट्टी त्याच्या शेजारी ठेवायची आणि बरोबर एवढा आकार वाढवा आहे तेवढा तो खाली करून घ्यायचा आहे, म्हणजे एकदम परफेक्ट अशी ही कटोरी बसते. फुगा छान येतो आणि कुठेही कमी जास्तपणा होत नाही, ना साईड पट्टीमध्ये ना कटोरीमध्ये, झंझटच नसतं. एकदा कटिंग करा, शिलाई करा, ब्लाऊज कस्टमरच्या हातात द्या, परत पाहायची गरज येणार नाही. इतकी सोपी पद्धत आणि एवढं छान हा ब्लाऊज बसतो. परफेक्ट मापासोबत आपला हा ब्लाऊज तयार होतो. इथे क्रॉस पट्टी आपण डबल घेतली कारण साधा ब्लाऊज आहे. अस्तरची कटिंग पण अशाच पद्धतीने तुम्हाला करायची आहे. आणि आता साध्या ब्लाऊजची कटिंग आपली झालेली आहे. तर चला सुरुवात करूया शिलाईसाठी. तर एक नंबरला सॉरी आता ज्या पट्ट्या राहिल्या ना शिलाईच्या अगोदर आपण त्या काढून घेऊया. इथे बघा मोंड्याचा भाग आहे, तिथे काचपट्टी, बटनपट्टी म्हणजे व्हीची पट्टी काढून घेतली. इथे आपण क्रॉसमध्ये गळ्याची पट्टी काढणार आहोत आणि जिथे बंदवाली बाजू होती एक नंबरला आपण तिथे साधारणतः 1.5 इंचाची कमरपट्टी काढली. एवढ्याच पट्ट्या आपल्याला पूर्ण ब्लाऊजसाठी लागतात. शिलाईच्या अगोदर ह्या पट्ट्या काढल्या ना म्हणजे नंतर टेन्शन येत नाही आणि झटपट ब्लाऊज शिवून आपला तयार होतो. अशा पद्धतीने सर्व कटिंग अवघ्या 5 ते 6 मिनिटांमध्ये तुम्ही करणार आहात. तर बघू शकता तुम्ही घड्याळाच्या काट्यावर लावून बघा तुमची कटिंग किती सोप्या पद्धतीने होते. तर कटिंग झालेली आहे, तर चला सुरुवात करूया शिलाईसाठी. तर एक नंबरला घ्यायचं आहे मागचा भाग. आता टक्स कसा घ्यायचा बघा, टेप पण पकडायचा नाही, फक्त 3 बोटं ठेवले, सरळ खाली कपडा केला आणि गळ्यापासून साधारणतः 2 इंच किंवा 2 बोटाचं अंतर ठेवले, दोन्ही बाजूला टक्स देऊन घेतले. कमरपट्टी जी बंदवाली कमरपट्टी घेतली ना ती घ्यायची, म्हणजे वरती शिलाई मारायची गरज येत नाही. शिलाई झाली की लगेच फास्टमध्ये तिरकी कातर देऊन घ्यायची, समोर पट्टी घ्यायची, लगेच दाबटीप देऊन घ्यायची आणि त्यानंतर मधोमध आपण मोठ्या नंबरची शिलाई करायची किंवा तुम्ही एक शिलाई जरी केली तरी चालेल, हात शिलाई करा किंवा तशीही ठेवली तरी चालेल. मागचा भाग झाला. आता जोडूया कटोरी, त्यापूर्वी टक्स घ्यायचा आहे. बघा घडी केली, 1.5 इंच खाली, 3 इंच वरती, लगेच क्रॉसमध्ये शिलाई, दोन्हीही कटोरी सेम याच पद्धतीने शिलाई करायची. बघू शकता किती छान टोक आलंय आणि कटोरी बरोबर 7 इंचाची इथे आली तर खुणा करून घ्यायचे लगेच, नंतर अडचण येत नाही, परफेक्ट ब्लाऊज बसला जातो. साईड पट्टी जोडायची आहे, डावी बाजू उजवी घ्यायची, डावी बाजू वरची घ्यायची, उजवी बाजू खालची घ्यायची. अशा पद्धतीने आपण हे कटोरीचा जो कपडा आहे तो शिलाई करून घ्यायचा आहे, डबल शिलाई. आता बघा जर कपडा तुम्हाला इकडच्या बाजूला घ्यायचा असेल तर कसा घडी घुडी येतोय बघा, बघू शकता थोडीशी घडी आली. आणि जर इकडच्या बाजूला कोणत्या आपल्या बाजूला जर घेतला टक्सच्या बाजूला तर एकदम कुठेही गोळा होत नाही, व्यवस्थित येतो. क्रॉसपट्टीला खाली शिलाई मारून घेऊया, त्यानंतर तिरकी कातर, पुन्हा त्यावरती दाबटीप, वरच्या बाजूला एक शिलाई, झटपट क्रॉसपट्टी पण तयार झाली.
आता जोडताना कशी जोडायची तेही बघूया. नॉर्मल थोडंसं टोक पुढे राहील एवढं ठेवलं आहे मी आणि शिलाई करून घेतली. आता हे कटोरीचा जो भाग आहे तो मी कट करून घेतला आहे, म्हणजे दुमडायला आपल्याला जर कधी कधी वाटलं तर तरी ते घडी घुडी येत नाही, प्लेन होऊन जातो. आता खालच्या बाजूला करायचा आहे कपडा, त्यावरती द्यायची शिलाई. बघू शकता किती छान अशी फिनिशिंग आली पुढच्या बाजूची आणि कुठेही कपडा गोळा झाला. एक ईत एवढी जी पट्टी असते ना आपली, एक ईत एवढी पट्टी आली पाहिजे किंवा ब्लाऊजला जरी लावून बघितली ना तरी चालेल. तिथं खडूनी खून केली मी बरोबर. आता व्हीची पट्टी आतल्या बाजूला करायची. दोन्ही बाजू शिलाई झाल्यानंतर व्हीची पट्टी आपल्याला आतल्या बाजूनी जोडून दुमडून थोडीशी जोडून परत एक शिलाई या ठिकाणी करणार आहोत आणि तीच पट्टी आपण थोडीशी शिलाईच्या पुढे घेणार आहोत. तर व्हीचे आकार साधारणतः 5 ते 6, पण कसे द्यायचे बघा. चालू कपड्यावर आपण देत आहोत, डबल शिलाई मारून गरज नाही द्यायची. तर व्हीचे आकार देताना जेव्हा कोणा येणार असेल तिथे सुईचं टोक खाली ठेवा, कपडा फिरवा आणि अशा पद्धतीने 6 ते 7 तुम्ही व्हीचे आकार या ठिकाणी द्यायचे आहे. तर झाली आपली व्हीची पट्टी. थोडंसं गोलाकार देऊन घेतला. बघू शकता एक बाजू किती मस्त या ठिकाणी तयार झाली. आता दुसरी बाजू काचपट्टीची, डावी बाजू म्हटली की सुईची बाजू पकडायची आणि इथे मी डबल पट्टी घेते, म्हणजे शिलाई मारायची गरज येत नाही. तर खाली दुमडायचं आहे, कधी पण दुमडता म्हणजे शिलाई मारताना खाली दुमडत चला. तिरकी कातर, त्यानंतर समोर दापटीप आणि साईडला आपण या ठिकाणी देणार आहोत एक शिलाई. अशा पद्धतीने या ठिकाणी काचपट्टी व्हीची पट्टी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता झटपट अशी. आता एकावर एक ठेवायचे बघा, गळा बघायचा आहे, चेक करायचा आहे, थोडासा आपला वाढवा आहे तो व्यवस्थित खोल करून घ्यायचा आहे. मस्तच गळाही छान आलाय. आता जोडूया शोल्डर, मागचा भाग घेतला, त्यावरती पुढचा भाग उलटा ठेवलाय बघा. खालची बाजू प्लेन करा आधी अशी आणि मस्त प्लेन झाल्यानंतर मुंडाचा थोडा भाग जर वाढव झाला नॉर्मल काहीतरी तो कट करायचा आहे. साधारणतः अर्ध्या इंचाची शिलाई आपण या ठिकाणी दोन्ही बाजूला घेतलेली आहे. तर या ठिकाणी दोन्ही बाजूचे शोल्डर जोडून झालेले आहे. बघायचे इथे बघा थोडंसं वाढव दिसले मला ना, तर लगेच कट करायचं, म्हणजे नंतर अडचण येत नाही. जाग्यावर ही कटिंग जेव्हा तुम्ही करशाल ना तेव्हा तुम्हाला ब्लाऊज परत बघायची गरज येत नाही. कधी कधी ब्लाऊज शिवला जातो, खूप काही वेळेस तो उसपा लागतो, बिघडला जातो, त्यामुळे ह्या छोट्या छोट्या गोष्टी लक्षात घ्या. म्हणजे कितीही कंटाळा आला ना तुम्हाला, तुमचा ब्लाऊज जर बिघडेल नसेल ना, कस्टमर पण खुश असतो आणि तुम्हाला पण खूप छान वाटतं. बाही जोडताना फुगीर बाजू मागची, खोल बाजू पुढची, अशा पद्धतीने शिलाई करून घ्यायची. दोन्ही बाया अशाच पद्धतीने या ठिकाणी आपल्याला जोडून घ्यायच्या आहे. बघू शकता आता बाही किती आहे जोडून झाल्यानंतर चेक करायची. 4.5ची आहे, इथे मी 4.5 वरती खून करते. आता खालची बाजू बंद आहे, काही ना मोठी पट्टी हवी असेल तर फक्त जोडून घेतली तरी चालेल, नसेल तर मी इथे थोडंसं कट करते, नॉर्मल थोडंसं दुमडून आपण ही छोटीशी पट्टी या ठिकाणी तयार करणार आहोत.
खूपदा असं होतं की कधी कधी बाही कमी जास्त होऊन जाते, त्यामुळे जोडल्यानंतर बाही चेक करा आणि मग त्यानंतर ही पट्टी चालू करा. आता बघा, अस्तरचा ब्लाऊज असेल तर कट करायचं आणि कपड्यावरती ठेवायचं आहे याच पद्धतीने. एका बाईचे म्हणजे एका कस्टमरचे जर ब्लाऊज असेल 3-4 तर एकदा कट केल्यानंतर सोबत 3-4 ब्लाऊज एकावर एक ठेवून तुम्ही कट करू शकता. फिटिंग बघूया, 9 इथे 10.5, काचपट्टीची 9 इथे 10.5. बघा 1 इंच मिळेल तरी मार्जिन भरपूर राहिलेली आहे. आता इथे मोजूया किती, 15.25. इथे किती घेतले मग 15.25 बरोबर. मागची बाजू दोन्ही बाजूला सारख्या ठेवायच्या. आता मोजूया व्हीची पट्टी. व्हीची पट्टी सोडून मोजायचे. इथे किती आलं आहे 9 इंच, इथे किती आलेलं आहे 10 इंच. मग 9 आणि 10वर आपण इथे खुणा करणार आहोत. सगळ्यात सोपी म्हणजे फिटिंग करून बघा, अगदी झटपट होते. आता बघा कसं ठेवायचं आहे, खुणावर खूण जर नाही आली तर काही हरकत नाही, तुम्ही एकदा आपल्या याच्यानुसार कडेला शिलाई घ्या. अशा पद्धतीने कडेला शिलाई घ्यायची आणि थोडासा वाढव झालेला कपडा जागेवर कट करायचा. बाहीची फिटिंग पण बघून घेऊया, म्हणजे खूप मार्जिन पण नको आहे, म्हणजे कपडा आतून गोळा होत नाही. आता आतली बाजू पकडायची फिटिंगसाठी. बघा आता खुणा काय झाल्या त्या आपल्या मागे पुढे झाल्या, त्याचा मध्य पकडायचा आहे आणि अशा पद्धतीने या ठिकाणी आपण फिटिंग करणार आहोत. बाहीचा दंडघेर मोजायचा आहे, 7.25 इंच या ठिकाणी आहे, किंवा फक्त बाही जरी मोजली तरी चालेल. किती 7.25, तर इथे आपण 7.25वर खूण करणार आहोत आणि फिटिंगच्या खुणा अशा करायच्या आहे. मार्जिनसाठी 2 ते 3 शिलाई तुम्ही या ठिकाणी देऊ शकता. झटपट जी फिटिंग आहे ती झालेली आहे. दुसऱ्या बाजूची पण फिटिंग याच पद्धतीने आपल्याला करायची आहे. आता इथे बघा, इथे व्यवस्थित खुणा आल्या आहेत, त्या बाजूच्या नव्हत्या आल्या, ह्या बाजूच्या आल्या. असंही होतं, कधी कधी होतं, कधी नाही होत. तर तुम्ही जर खुणा मागे पुढे झाल्या तर त्याचा मध्य पकडून फिटिंग करू शकता. तर अशा पद्धतीने अगदी सोप्यात सोपा हा ब्लाऊज आपला तयार झालेला आहे. नक्की ट्राय करा, कमेंट करून मला नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायचं विसरू नका. आणि ज्यांना कोणाला ब्लाऊजचे पॅटर्न हवे असेल तर त्यांनी मी जो नंबर कमेंट बॉक्समध्ये टाकल त्याच्यावर मेसेज करा. अगदी आपली सोपी पद्धत आहे, झटपट ब्लाऊज होतो आणि कुठेही तुमचा ब्लाऊज चुकणार नाही. प्रिन्स कट, 4 टक्स आणि कटोरीचे पॅटर्न हे तुम्हाला सगळे मिळून जातील. फक्त मेसेज करा हवे असेल तर. फिटिंग बघूया, बरोबर आहे. नॉर्मल थोडीशी या ठिकाणी माझी जास्त झाली तर मी आता बघा काय करणार आहे, आधी चेक करायचं आहे ब्लाऊज. थोडीशी वाढव झाली, पुन्हा आपण नॉर्मल थोडीशी शिलाई या ठिकाणी करणार आहोत. आता परत चेक करूया, तर अशा पद्धतीने झटपट ब्लाऊज अवघ्या 20 ते 25 मिनिटांमध्ये तुम्ही ट्राय म्हणजे शिवू शकता. आणि ही जी पद्धत आहे वापरून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. क्रॉस पट्ट्या कशा जोडायच्या बघा, क्रॉस पट्ट्या विरुद्ध दिशेने हे करायच्या, म्हणजे त्यांचा जो कोना आहे ना ती लाईन आपण पकडायची बरोबर. बघा अशा पद्धतीने. आता इथे एक दाखवते मी, थोडासा फुगलाय बघा आकार, कारण त्याचा जी शिलाई आहे ती व्यवस्थित नाही आली. मग बरोबर शिलाई केली की जो बघा आता प्लेन आलाय. अशा पद्धतीने हे पट्ट्या आपण जोडून घ्यायचे, डबल करायची आणि शिलाई करायची. जोडताना पण आपण ती कशी जोडायची म्हणजे जी पायपिंग आहे आपली गोट आहे जो तो खूप छान येतो. एकसारखी पट्टी पुन्हा कट करून घ्यायची आणि जोडताना आपण जी काच पट्टी आहे म्हणजे व्हीची नाही हुक लावण्याची ती घ्यायची. तर घेतल्यानंतर थोडंसं दुमडायचं आहे आणि एकदम सैलमध्ये कमीत कमी 2 इंच अंतर राहील एवढंच फक्त शिलाई करत चालायचं. फास्ट शिलाई करायची नाही, नाहीतर मग खालचा कपडा बाजूला होतो, वरती शिलाई चालते. दोन्ही कपडा सोबत पकडून ही शिलाई आपल्याला करायची आहे. पायपिंग करताना गोट करताना तुम्ही ही पद्धत नक्की वापरून बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल किती झटपट असा हा ब्लाऊज आपल्या या ठिकाणी तयार होतो आणि कुठेही आपल्याला कंटाळा येत नाही, आळस येत नाही. कितीही ब्लाऊज असू द्या, दिवसाला तुम्ही 10 ते 15 ब्लाऊज आरामशीर शिवू शकता. ही पद्धत तुम्ही नक्की वापरून बघा आणि कुठेही तुमचं ब्लाऊज चुकणार नाही. जर तुम्ही अशा छोट्या छोट्या गोष्टी लक्षात ठेवून जर ब्लाऊज शिवला तर कुठेही तुमचा ब्लाऊज चुकणार नाही. नक्की ट्राय करून बघा. खूप सुंदर असा हा ब्लाऊज आहे, बसतो पण खूप छान. अगदी कोणत्याही साडीवर तुम्ही ट्राय करू शकता. ब्लॅक ब्लाऊज म्हटलं की सगळ्या साड्यांवर तुम्ही घालू शकता. तर अशा पद्धतीने आपण झटपट ब्लाऊज कसा शिवायचा ह्या व्हिडिओमध्ये बघितलेला आहे. खास व्हिडिओ होता तुमच्यासाठी, व्हिडिओ बघत चला आणि ट्राय पण करत चला. तर आता पायपिंग न घेता आपण गोट घेत आहोत. बघा हा कपडा जो बाहेर दिसतो ना थोडासा तो मी कट केला, बाकीचा नाही केला कारण बाकीचा नव्हता दिसत. आता घेताना आपण काय केले बघा, पायपिंग न घेता आपण गोट घेत आहोत. थोडासा बाहेर दिसेल कपडा, अशा पद्धतीने आपण हा कपडा ठेवायचा आहे आणि साईडने शिलाई करायची. बघू शकता जो आपला गोट चालू आहे तो खूप सुंदर या ठिकाणी आपला तयार झालेला आहे. परफेक्ट 40 साईजचं हे माप होतं आणि कुठेही तुमचं ब्लाऊज चुकणार नाही. नक्की ट्राय करा, कमेंट करून मला नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायचं विसरू नका. तुमच्यासाठी मी अशाच नवनवीन छान छान व्हिडिओ घेऊन येण्याचा नक्की प्रयत्न करीन, त्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. तर बघू शकता जो ब्लाऊज आहे तो किती सुंदर या ठिकाणी तयार झाला. फिनिशिंग पण बघू शकता, गळ्याचा गोट पण बघू शकता, कटोरी पण बघू शकता. Thank you so much माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल. अशाच व्हिडिओ बघत चला आणि ट्राय पण करत चला.